नमस्कार मित्रांनो, मी kokan kar sagar आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर सर स्वागत करतो. तर कशात एकदम मजेत ना मित्रांनो? तर मजेतच राहावा आणि असाच आपल्याला शेवटपर्यंत लहानापासून मोठ्यापर्यंत असंच प्रेम राहते सर्वांचा. खूप खूप मस्त वाटतंय आतापर्यंत आपले. आता लवकर आपले वन के पूर्णपर्यंत होतील आणि असाच सपोर्ट करा तर अजूनपर्यंत. तर आपण आता डायरेक्ट दहा दिवसांनी भेटतोय ब्लॉग आपला. हा दहा दिवसांनी ब्लॉग होता आहे कंटिन्यू. तर बाप्पाचं विसर्जन झालं बारा तारखेला, तेरा सप्टेंबर, बारा सप्टेंबरमध्ये. तर त्यानुसार तर डायरेक्ट आता आपला ब्लॉग होता नाही. आणि काल होती संकट चतुर्थी, तर काल बाप्पाचं दर्शन घ्यायचं होतं, पण एक कारण कारण आपलं कॉलेज होतं आणि त्यामुळे सुट्टी नव्हती शनिवारी. तर आज रविवारी, तर आज आम्ही कुठे जाणार तुम्ही हा थंबनेल बघून समजलं असेल कुठे जाणार ते. तर हा पूर्ण शेवटपर्यंत बघा कंटिन्यू ब्लॉग. आणि हा आमचं माणगाव तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये हा मंदिर, मुगवलीचं मंदिर किती अंतरावर आहे इथून, आमच्या इथून पण आणि माणगाववरून पण. ह्या ब्लॉग तुम्हाला ब्लॉगमधून तुम्हाला समजेल आणि हा कंटिन्यू पूर्ण बघा. आणि याच्यापुढे तुम्ही जे गेला असाल का नसेल का काय माहिती, पण हा पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही पण नक्कीच या आणि दर्शन घ्या आणि आपला ह्या ब्लॉगमध्ये पण दर्शन घ्या. तुम्हाला ह्या रूट वगैरे तुम्हाला ह्या ब्लॉगमधून समजेल. तर हा कंटिन्यू पूर्ण बघा मस्त की. आणि आता सकाळचे वाजलेत दहा वाजलेत, तर आम्ही निघू अकरा वाजता. तर पुढचं म्हणजे आमचं गाव आहे सुरले गाव, तिथून पोरगा येणार तो विनायक, मग तो मला इथून पिकअप करून माझ्या गावावरून आम्ही दोघं सोबत जाणार. तर हा कंटिन्यू बघा. आणि तर डायरेक्ट आता आपण भेटतोय तर खूप म मस्त वाटतंय. आता गावात कोण अजिबात म्हणजे अजिबात आहेत पोरं वगैरे थोडीफार. आता आम्ही पोरं म्हणायला गेलो तर गावात अशी माणसं आहेत, पण आता पोरं म्हणायला गेलो तर आम्ही तीन चार जणच फक्त, तीन चार जण, बाकी सगळे तर मुंबई जो आपला मुंबईला कामाला. आता डायरेक्ट शिमग्यामध्ये शिमग्यामध्ये येणार. आणि आता असं आधीमध्ये वगैरे येतातच, पण आता गावामध्ये आम्ही तीन चार, आता आमचा कॉलेज आणि आम्ही फक्त करणार. तर तोच रुटीन. आणि हा ब्लॉग पूर्ण शॉर्ट बघा. आणि आपला कंटिन्यू आता ब्लॉग थोडेफार लेट वगैरे होतीलच. आणि आपले मिनी शॉ शॉर्ट तर येते जातील आपल्या यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला पण आपला सिनेमॅटिक हा येईल, तो पण नक्कीच बघा. आपला इंस्टाग्राम I D पण kokan kar sagar आहे, तो पण फॉलो करून ठेवा मस्त की. तर भेटूया डायरेक्ट बाईक राईडवरती, तो येईल आणि आम्ही जाणार. तर मित्रांनो चला आता इथून थोडा चालत जातोय. माझं हे बोर्ले गाव सुंदर असं, आणि हे आमचं मंदिर बोर्ले गावचं, आणि ही मराठी शाळा, आणि तिकडे वाडी आहे बौद्धवाडी. तर आता मी जाताना कारण ही पिशवी घेतली, तुम्हाला समजेल पिशवी घेऊन पिशवी घेऊन मी, कारण तिकडे माझी मोठी आई येते, ती मुंबईला जाते, तर डेपोमध्ये भेटणार आहे आपल्या माणगाव डेपोमध्ये, तर तिला भेट द्यायची आहे. आता कसं मुंबईवरून माणूस येतो पण गावावरून काहीतरी भेट नेलीच पाहिजे ना. तर भाजी वगैरे आहे तेरी वगैरे, तर ती पण डेपो न्यायची आणि आपला हा प्रवास होणार आहे. तर तो ते तिकडून निघाला आहे, तिथे मी माझ्या मंदिर इथे मी माझ्या मंदिरच्या इथे थांबतो, मग तो येईल मला पिकअप करेल, आम्ही सोबत जाऊ. आणि बाईक मी चालवणार आहे, सॉरी ॲक्टिव्ह आहे ती मी चालवणार आहे. तर थोडा राईड करताना शूट कमी होणार आहे, तर पूर्ण कंटिन्यू बघत राहा. विनू आलेला आहे आपल्याला पिकअप, आता हा करणार विनू. इथून जाणार आम्ही बाईकने. आता बाईक चालवतो मी, तर ह्याच्याकडे मोबाईल जाणार आहे. पिशवी राहील नाही ते.
हा इथे राहील.
चल मग चला तर मित्रांनो आता बघूया बाईक राईड कंटिन्यू बघत राहा मस्त की ब्लॉग.
आता विनयने घेतलेली आहे गाडी चालवायला, कारण का आता इथून आपल्याला दाखवायचा रूट आता गोवा हायवे आहे सरळ बघा, हा सरळ येतो तो गोवा हायवे, तुम्हाला समोरचा दाखवतो बघा. ही मित्रांनो काल नदी आमची आणि तिकडे समोर बघतो तो रेल्वे पूल समोर आणि समोरचा दुसरा हा गोवा हायवे. इथून सरळ जायचं एकदम ढालकर फाटाचं वगैरे लागेल, इकडे पेट्रोल पंप पण आहे. नंतर मग तुम्हाला मी पुढचं अजून लोकेशन वगैरे दाखवीन. इकडून सरळ यायचं मस्त की. मित्रांनो आता पेट्रोल पंप वगैरे पेट्रोल भरलं वगैरे, हा तुम्ही पेट्रोल पंप बघितला असेल. हा पुन्हा एकदा रायगडला जाताना हा ब्लॉगमधून त्या रायगड रायगडला जाताना त्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हा बघितलं असेल, इथूनच पेट्रोल पंप हा ढालकर फाटा. आता पुढे ढालकर फाटा आहे, तिथून मग तुम्हाला दाखवतो सरळ रायगडकडे पण, किल्ले रायगडकडे कसं जायचं ते पण तुम्हाला. आणि गोवा हायवेवरून तुम्हाला हा इथून आमच्या माणगावतून किती जवळ आहे तुम्हाला समजेल किलोमीटर. आणि आता आता तिथून मग आम्ही सरळ जाणार, मग सरळ आता आम्ही जिथे आम्ही जातोय स्पॉट तुम्ही हा बघताय तुम्ही मुगवलीचं मंदिर, तर सरळ यायचं अजून अजून समोर. आता इथून बाईक राईड मस्त की, तर तुम्ही तेरा मिनिटात तरी पोचाल. तुम्हाला मी सगळं काय वगैरे ते सांगेन पोचल्यावरती. तर हा पूर्ण कंटिन्यू ब्लॉग बघा. हे ढालकर फाटा आलेला आहे आणि बघा इथून सरळ तर रायगडकडे कमानी वगैरे मस्त की बनवलं ना मस्त रायगडकडे इकडे सरळ. तर आणि आता आपण इकडून गोवा हायवेने हा सरळ रत्नागिरी सिंधुदुर्ग तिकडेच कोकणाकडे आपला कणकवली वगैरे सगळा हा गोवा हायवे. आणि इकडून डावीकडे वळून हा इकडून खालून सरळ मुगवलीकडे, तर इकडून परत फाटा आहे. आपल्याला डावीकडेच वळायला लागेल ना विनय, डावीकडेच वळायला लागेल ना राईट, हा डावीकडेच वळून सरळ जायचं. तर हा कंटिन्यू पूर्ण मस्त बघत आणि नजरा बघा किती मस्त वाटतं ना, सगळं हिरवं हिरवंगार. तर हा ब्रिज आहे सरळ गोवा हायवे, मस्त एकदम डांबरी रोड आणि तुम्ही बघताय मंदिराचे. तर हा इकडे रोड गोवा इकडे गेला आणि आता आम्ही इकडून परत हा कच्चा रोड आहे मग इथून थोडा कच्चा वगैरे रोड लागेल, सरळ यायचा. खड्डे वगैरे तर थोडे थोडे आहेत फार पावसातून, म्हणून तुम्ही पूर्ण आपले इक्रम वगैरे पूर्ण गाडी मोठी वगैरे येऊ शकतात. कच्चा रोड आहे मस्त एकदम कोकणातला असं दृश्य आहे, एकदम भारी वाटते ना नजराना पण. तर इकडून सरळ यायचं आणि अजून पुढे फाटा वगैरे आहे थोडा, ते कंटिन्यू पूर्ण बघत राहा. हे मुगवली गाव आहे, त्या गावातून आता पुढे जायचं अजून सरळ सरळ. हा गेट फायनली मुगवली मंदिरचं. तर आता आम्ही एंट्री करतोय मुगवली मंदिराच्या इकडे, सरळ इकडून यायचं. तर पूर्ण हा कंटिन्यू ब्लॉग आता बघायचा. आता आम्ही इथं पोहोचू आणि सांगेन मी किती मिनिटात आम्ही पोहोचलो आणि माझ्या गावातून आणि माणगावरून पण किती अंतरवरती आहे ते पण नक्की तुम्हाला सांगेन पोहोचलो. तर लवकर पण इथून पण थोडाफार कच्चा रोड आहे बघाल तर मस्त की दृश्य भारी भारी. तर आम्ही आता पोहोचू मस्त की दर्शन पण वगैरे तर होईल लवकर आमच्या बाप्पाचं, आणि किती वर्षांनी येईल ते पण मी सांगेन. तर कंटिन्यू पूर्ण ब्लॉग यायचाच राहा.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही आलो आहोत. तुम्हाला बोलेल ना, आमचं माणगाव तालुक्यातील रायगड जिल्ह्यामधील मुगवली गणपती मंदिर. तर हे बघा पूर्ण मस्त आणि शांतता बघा किती एकदम भारी आहे. आणि आजूबाजूला एकदम पूर्ण शांतता शांतता. तर आम्ही जातोय, प्रवेश करतोय. तर खूप मस्त वाटतं एकदम. आणि मित्रांनो किती वर्षांनी आलं असेल, बारा वर्षांनी आलं असेल. मी जेव्हा चौथीला होतो तेव्हा तेव्हा होतो. आणि ते बघा समोरचा पटांग, ह्याला पटांगणा वगैरे म्हणतात, अंगणा ह्याला फुल ना मस्त की बघा किती मस्त वाटतं ना. आणि हे बघा श्री स्वयंभू गणपती मंदिर मुगवली राजानंद अकराशे पंधरा तर या साली केलेलं आहे स्थापना. आणि बघा पूर्ण समोरचा आपल्याला नजरा वगैरे दाखवेन मी. तर इकडे हनुमान मंदिर, इकडे हनुमान मंदिर चं देव आहे. तर आता मी दर्शन वगैरे घेतो, मग तुम्हाला सर्व काय सांगेन ब्लॉगमधून. तर हा पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि शांतता एवढी आहे ना, खूप मस्त. आणि कोणच नाही, तर लय भारी वाटतं. म्हणजे कोणच नाही, आज रविवार आहे तर गर्दी वगैरे ते ना, गर्दी वगैरे असते ना विनय थोडी, हां थोडा लेट वगैरे झाला म्हणून.
हा, सकाळची असते, आम्हाला थोडा लेट झाला.
तर मग गर्दी वगैरे असेल उलट बरं झाला. तर आता आमचं पण दर्शन खूप एकदम मस्त होईल. तुम्ही पण ह्या ब्लॉग दर्शनातून ह्या ब्लॉगमधून दर्शन घ्या. तर चला तर जाऊया मस्त की. मित्रांनो बघा आतमध्ये होतं समोरचं बघा किती एकदम बाजूने मस्त रंगवलं वगैरे आणि पूर्ण कलर वगैरे पंख एकदम शांत शांत. तर आता आपण जाऊया हळूहळू पुढे. श्री स्वयंभू गणपती नमः. इकडे टी व्ही वगैरेचं पण आहे, सी सी कॅमेरा वगैरे. तर आपण आता दर्शन वगैरे ते बघ बाप्पा. तर मित्रांनो आमचं दोघांचं दर्शन करून झालं बाप्पाचं. तुम्ही पण ह्या ब्लॉगमधून घेतलं असेलच दर्शन. तर एक तुम्हाला रिक्वेस्ट सांगतो, तर तिथे बोर्ड होता म्हणजे मनाई आहे फोटो काढण्या काढण्याची.
फोटो काढण्यात.
तर तुम्हाला मी बाप्पाचं दाखवू शकले नाही, तर बाप्पा पूर्ण परिसर मंदिराचं पूर्ण मी दाखवीन. तर तो बघा पूर्ण. आणि थोडंफार म्हणजे झालं तर मी दा ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलं असेल, समोरून पहिले एंट्री केली तेव्हा दिसलं असेल बाप्पा आणि गणपती बाप्पा. तर तुम्हाला आपलं सिनेमॅटिक पण आता आता मी शूट करू आणि फोटो पण काढायचे आहेत. तर सिनेमॅटिक आपल्या इंस्टाग्रामवर आय डीवरती येईल, नक्कीच तुम्ही बघा. आणि एकदम शांतता एकदम मस्त वाटते ना, खूप भारी वाटते. आणि तुम्ही तुम्हाला बोलले ना मी माणगावरून इथे किती मिनटात आलो, तर तेरा मिनटं आम्हाला माणगावरून लागले. आणि माझं बोर्ले गाव ते इथं मुगवलीपर्यंत अर्धा तास तरी लागला ना, अर्धा ता अर्धा अर्धा तास फक्त लागला.
मुगवली. हम्म, अर्धा तास लागला.
आणि तिथून तर तुम्ही पण नक्कीच या. आणि आपला किती जवळ आहे तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही समजलं असेल. तर अजून पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बरोबर बघत राहा. पुढे पण अजून काय काय होणार आहे ते आणि कुठे जाणार आहे ते बघायसाठी आपण द्यायची वगैरे ती पिशवी. तर आता चला तर आता शूट वगैरे करूया आणि इंस्टाग्रामवरती येईल आपलेच. तर मस्त की एकदम आणि शांतता एवढी आहे ना, खूप मस्त एकदम परिसर आणि गाव तिकडेच आहे. तुम्ही तुम्हाला बघायला दाखवलं असेल गाव, पहिला आधी एंट्री लागते मग इथून मग पुढे गाव वगैरे आहेत कैल वगैरे. तर धबधबा आपण आलेलो तर इकडूनच गेलेलो, तिकडून सरळ गेलो कैलवेल धबधब्याला. तर चला तर मग आता शूट करूया आणि कंटिन्यू पूर्ण ब्लॉग बघत राहा.
तर मित्रांनो आता सिनेमॅटिक वगैरे आणि फोटो पण शूट झालं एकदा. तर आता आम्ही घरी जायला निघतोय, पण घरी नाही कारण मला मोठी आई तुम्हाला बोलली ना, तर डेपोमध्ये आता म्हणजे ते तिकडून आले विले लवडे गावातून, म्हणजे तिच्या तिकडून आई आता डेपोमध्ये आले, बस डेपो माणगाव. तर तिथं आता आम्हाला जायचं पहिला बस डेपोमध्ये, मग तिथून भाजी वगैरे देऊन नंतर मग घरी जाणार. तर पूर्ण कंटिन्यू ब्लॉग बघत आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला दर्शन पण मस्त वाटलं ना? आणि हा तुम्ही पण कंटिन्यू पूर्ण या, तुम्ही पण या आणि मस्त दर्शन घ्या बाप्पाचं, असंच मस्त एकदम. तर हा पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अजून बघतच राहत मस्त की. तर आता आम्ही निघू, आता वाजलेत एक वाजायला आता आलायच, तर आता निघू मस्त की. तर आपले सिनेमॅटिक वगैरे पण त्याला पण नक्कीच चांगल्या प्रकारे आणि फॉलो पण करून ठेवा आणि लाईक पण मस्त की वाढवा. तर आता भेटूया डायरेक्ट आता माणगाव डेपोमध्ये. फायनल आता आम्ही डेपोमध्ये आलेलो, आमचं माणगाव डेपो हे बघा हे. तर आई थोडीफार लेट झाली आहे, मोठी आई, कारण ते एस टी पण लेट आहे, ती अडीचची एस टी आहे. ती आता तिकडून निजामपूर मार्गे तिकडनं येते. नंतर मग आम्ही पिशवी पिशवीची भाजी भाजीची पिशवी देऊन मग आम्ही जाणार घरी. तर आता वाट बघूया तिची यायची. आईला दिली आता पिशवी वगैरे आणि पानं घेतलेत आजीला गावी. तर आमचा हा बस डेपो माणगावचा. आता आता तर आता आम्ही जातो घरी. तर भेटूया आता डायरेक्ट घरी मस्त की. तर हा प्रवास पूर्ण कंटिन्यू पूर्ण बघत राहा. आता एस टी किती तीनची एस टी आहे. तर आता आहे बसायला, तर कारण मला थोडं काम पण आहे, आपलं एडिटिंगचं पण आहे. तर मी बोललो आईला जातो तर मी घरी. तर भेटूया आता डायरेक्ट घरी. मित्रांनो फायनली पोचलो घरी. किती पावणे तीन वाजले, पावणे तीन वाजता घरी पोचलो मस्तपैकी. तर हा आजचा प्रवास, आजचा आपला ब्लॉग होता आणि आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. आणि सुट्टी असली का आपल्याला शूट करता येतं आणि कसं आपण का कॉलेज मुलं भेटत नाही, त्यामुळे तर आता आपले येणार कधी ब्लॉग सिनेमॅटिक वगैरे येणार जातात इंस्टाग्रामवरती, ते पण नक्कीच. आणि आणि कसं वाटलं तुम्हाला दर्शन आणि रूट वगैरे तुम्हाला पण ह्या ब्लॉगमध्ये समजत असेल, तुम्ही पण नक्कीच या आणि बाप्पाचं दर्शन घ्या. मुगवलीचं गणपती किती एकदम एकदम शांत, एकदम किती मस्त सुंदर असं होतं. आणि स्वर्गात कोकणातलं आमचं हे माणगाव तालुक्यातील रायगड जिल्हा. आणि माणगावरून तुम्हाला सांगितलं किती मिनटं लागतात आणि कुठून वगैरे रूट ह्या ब्लॉगमधून. तर हा शेवटपर्यंत बघितलं असेल खूप खूप धन्यवाद हा ब्लॉग बघितल्याबद्दल. आणि आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन चॅनल असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आवडलं तर शेअर करा पण मस्त की. आणि असाच सपोर्ट करत राहा लहानापासून मोठ्यापर्यंत. तर भेटूया कसं झुमझाम लास्टपर्यंत.